नमस्कार मित्रांनो मित्रांनो दुसऱ्या टी ट्वेंटीमध्ये भारताने न्यूझीलंडचा पराभव केला. पंधरा पॉईंट दोन ओव्हरमध्ये न्यूझीलंडचे दोनशे नऊ धावांचे टार्गेट त्यांनी चेस केले. तर तिसरा टी ट्वेंटी सामना कोणत्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे, पिच रिपोर्ट कसे असणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड, दोन्ही टीमची प्लेइंग इलेव्हन, सर्व तिसऱ्या टी ट्वेंटीची संपूर्ण ए बी सी डी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. भारत विरुद्ध न्यूझीलंड तिसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुवाहाटी या स्टेडियममध्ये खेळला जाणार आहे. हा सामना निर्णायक सामना असणार आहे, कारण भारत मालिकेत दोन शून्यने आघाडीवर आहे. तर हा सामना गुवाहाटीच्या बरसपारा स्टेडियममध्ये खेळला जाणार आहे. स्टेडियमची विकेट बॅटिंग फ्रेंडली आहे. पहिले सात ते आठ षटक सो सोपे फटके खेळायला मिळतात. मधल्या आणि शेवटच्या षटकात स्पिनर्सला थोडा फायदा होतो. दुसऱ्या डावात ड्यूमुळे चेस करणे सोपे होते. हेड टू हेड रेकॉर्डमध्ये भारताचा न्यूझीलंडवर टी ट्वेंटीमध्ये चांगला रेकॉर्ड आहे. घरच्या मैदानावर भारताची कामगिरी नेहमी मजबूत राहिलेली आहे. तर दोन्ही टीमाची प्लेइंग इलेव्हन आपण पाहूया. तर भारताकडून संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा सलामीला येतील. ईशान किशन तिसऱ्या क्रमांकावरती, सूर्यकुमार यादव चौथ्या क्रमांकावरती, हार्दिक पांड्या पाचव्या क्रमांकावरती, शिवम दुबे सहाव्या क्रमांकावरती, रिंकू सिंग सातव्या क्रमांकावरती, अर्शदीप सिंग आठव्या क्रमांकावरती, जसप्रीत बुमराह नवव्या क्रमांकावरती, वरुण चक्रवर्ती दहाव्या क्रमांकावरती आणि अक्षर पटेल अशी असू शकते भारताची प्लेइंग इलेव्हन. तर न्यूझीलंडकडून Tim Robinson, Devon Conway, Rachin Ravindra, Glenn Phillips, Mark Chapman, Daryl Mitchell, Mitchell Santner, Kyle Jamieson, Ish Sodhi, Jacob Duffy आणि क्रिस्टियन क्लार्क अशी असेल न्यूझीलंडची प्लेइंग इलेव्हन. तर हा सामना टी व्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हा सामना आपणास पाहायला भेटणार आहे. डी डी स्पोर्ट्सवर देखील हा सामना आपणास पाहायला भेटणार आहे. भारत मालिकेत दोन शून्यने आघाडीवर आहे. दुसऱ्या मॅचमध्ये भारताने फक्त पंधरा पॉईंट दोन ओव्हर्समध्ये दोनशे प्लस चेस करून मोठा विजय मिळवला. हा सामना सिरीज डिसायडर आहे, त्यामुळे खूप रोमांचक होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कोण जिंकणार वाटतं, भारत की न्यूझीलंड? कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.